सत्तेच्या जोरावर, पोलीस बळाच्या जोरावर सरकार विरोधकांवरच उलट आरोप करत आहे आणि आम्ही कसे चुकलेले नाही, आम्ही कसं स्वच्छ चारित्र्याचे आहोत, अशा पद्धतीचा कांगावा फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार करत आहे. खरं तर हे हनी ट्रॅपचं जे प्रकरण आहे तेही असंच कांगावा करून, गृह खात्याचा दुरुपयोग करून, गैरवापर करून गृह खात्याचा दाबून नेण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. परंतु ते प्रकरण त्यांनी जितकं दाबलं तेवढंच ते उसळी मारून वर आलेलं आहे. भाजपची सवय आहे की आपल्यावर आपलं पितळ उघडं पडत असताना ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे नेते कसे सामील आहेत असे उलटे वार करायचे. गिरीश महाजनांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांची जी मोडस ऑपरेंडी आहे, काय मोडस ऑपरेंडी आहे की आपल्या मंत्र्यांचं, आपल्या लोकांचं एखादं प्रकरण जर चव्हाट्यावर येतंय, कुणीतरी ते प्रकरण चव्हाट्यावर काढतंय, तर त्याच व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करायचे, त्याला अरेस्ट करायचं, ताब्यात घ्यायचं आणि त्याच्याकडचे जे काही पुरावे असतील ते घेऊन ते पुरावे नष्ट करायचे. ही पद्धत देवेंद्र फडणवीस यांची आहे. त्याच्यामुळे पोलिसांचा गैरवापर करून देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रकरण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांचं हे पितळ प्रसारमाध्यमांनी, लोकांनी उघडं पाडलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या काही दिवसामध्ये हे जे काही सरकारचं तोंड काळं झालेलं आहे, तर हे काळं झालेलं तोंड साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी देवेंद्र फडणवीस कुठली वॉशिंग मशीन वापरणार हे आता बघणं महत्त्वाचं ठरेल. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा मी चर्चा करणार आहे हनी ट्रॅप या विषयावर. काल सुद्धा मी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला होता आणि आज पुन्हा या विषयावर बोलणार आहे. याचं कारण असं की हनी ट्रॅप या विषयाचा मोठा स्फोट झालेला आहे आणि महाराष्ट्र सरकारची, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील तीन पक्षाच्या सरकारची पुरती नाचक्की झालेली आहे. आणि एक याच्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे प्रकरण दडपण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण सरकारने नको नको तेवढे प्रयत्न केले होते, तरी सुद्धा हे एखादा म्हणजे जसा तो चेंडू असतो, बॉल असतो, तो जेवढा आपण दाबतो तेवढाच वेगाने तो उसळी मारून वर येतो. तसं हे प्रकरण सरकारवर बुमरँग झालेलं आहे. सरकारच्या विरोधात या प्रकरणाने उसळी मारलेली आहे. सरकारने काय केलं होतं तर ह्या हनी ट्रॅप म्हणजे एकतर हनी ट्रॅप हे दोन वेगवेगळे विषय आहेत की दोन्ही एकच आहेत हे जरा कळायला मार्ग नाही. थोड्या दिवसात तेही स्पष्टीकरण होईल. कारण दोन विषय असे आहेत की एक महिला जी ठाण्यात स्थायिक झालेली आहे तिने एक तक्रार केली होती आणि त्याच्यावरून जी चौकशी करण्यात आली होती, तर ते नाशिकमध्ये एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये अनेक मंत्री असतील, अधिकारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, त्यांना तिथं बोलवलं जायचं आणि तिथं त्या महिलेसोबत हे लोक जे काही त्यांचं त्या हॉटेलमधल्या रूममध्ये जे काही बैठक, आता ती कसली बैठक मीटिंग जी आहे समजायचं ते तुम्ही समजून घ्या, तर त्याचं छुप्या पद्धतीने शूटिंग केलं जायचं असा एक आरोप आहे, असं चौकशीत आढळलेलं आहे. आणि त्या महिलेकडे अनेक जणांच्या विरोधात पुरावे आहेत. त्या महिलेने एका अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यावर सुद्धा आरोप केले होते. त्या जिल्हाधिकाऱ्याशी तिचे काहीतरी संबंध आले होते. त्या अपर जिल्हाधिकाऱ्याकडून संबंधित महिलेने 3 कोटी रुपये अगोदर घेतलेले आहेत. त्यानंतर ती आणखी 10 कोटीची मागणी करत होती. त्यामुळे ती 3 कोटी घेताना तिने पोलिसांकडे तक्रार केली होती त्या अपर जिल्हाधिकाऱ्याविरोधात आणि म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी 3 कोटी रुपये तिला दिले. परत तिने 10 कोटी मागितल्यानंतर मग त्याने मात्र पोलिसांकडे तक्रार केलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यानंतर मात्र ते अपर जिल्हाधिकारी असतील आणि ती महिला असतील यांच्यात सामोपचाराने ते प्रकरण मिटवण्यात आलेलं होतं. त्यानंतरही असे अनेक गोष्टी झालेल्या आहेत, असे अनेक प्रकार झालेले आहेत हनी ट्रॅपचे आणि ती संख्या जवळजवळ 72 आहे. अशा पद्धतीची स्फोटक माहिती विधानसभा अधिवेशनाच्या कालावधीत चर्चेला आली होती. त्याच कालावधीमध्ये नाना पटोले यांनी तर म्हणलं होतं माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे. म्हणजे ही एक घटना झाली, हा एक हनी ट्रॅपचा हा प्रकार आहे, त्याच्यामध्ये 72 जण सामील आहेत असं म्हटलं जातंय. दुसरा जो प्रकार आहे तो प्रफुल्ल लोढा यांनी गिरीश महाजन यांच्या संदर्भात जे खळबळजनक माहिती समोर आणलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून, ते एक प्रकरण आहे. आणि हे दोन्ही ही जी दोन्ही प्रकरणं आहेत ती एकच असावीत असा संशय व्यक्त केला जात आहे. आणि संजय राऊत आणि एकनाथ खडसे यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन, काल परवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन याबद्दलची माहिती दिलेली आहे. संजय राऊतांनी ट्वीट सुद्धा केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेनेचे म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांना सोडून गेले आणि भाजप बरोबर त्यांनी सत्ता स्थापन केली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तर ते जात असताना 17 आमदार आणि 4 खासदार हे या अशा हनी ट्रॅपमध्ये अडकलेले होते. म्हणून ह्या हनी ट्रॅपचे व्हिडिओ दाखवून शिवसेनेच्या 17 आमदारांना आणि 4 खासदारांना ब्लॅकमेल करण्यात आलं आणि त्याच्यामुळे हे 17 प्लस 4 जण एकनाथ शिंदेबरोबर गेले, उद्धव ठाकरेंना सोडून गेले, असाही आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. आणि यानंतर तो जो प्रफुल्ल लोढा आहे त्या प्रफुल्ल लोढाला 3 जुलै रोजी म्हणजे ह्याच महिन्यात 3 जुलै रोजी त्याच्या विरोधात पोक्सो खंडणीचा एक FIR दाखल झालेला आहे. तो मुंबईतच झाला आणि दुसरा FIR सुद्धा 14 जुलैला झाला आहे. म्हणजे पहिला FIR झाल्यानंतर साधारण कसं असतं की म्हणजे मी स्वतः जेलमध्ये जाऊन आलोय, ताजा ताजा जाऊन आलेलो आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांची ही FIR गृह खात्याच, देवेंद्र फडणवीस हे गृह खात्याचा कशा पद्धतीने दुरुपयोग करतात, कशा पद्धतीने गैरवापर करतात हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना तेच करायचं असं असं दिसतंय. त्यांनी काय केलेलं आहे की पहिला FIR Praful लोढावर 3 जुलै रोजी दाखल केला, दुसरा FIR 14 जुलै रोजी दाखल केला. आणि हे FIR दाखल करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात ठेवता यावं, कारण कसं असतं की ज्यावेळी पोलीस अरेस्ट करतात त्यावेळी न्यायालय एखाद्या आरोपीला जास्तीत जास्त 14 दिवस पोलीस कोठडी देऊ शकतात. 14 दिवस त्या आरोपीची त्या पोलिसांना चौकशी करता येते. तर याच्यामध्ये प्रफुल्ल लोढा यांना न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर मात्र पोलिसांना चौकशी करता येणार नाही, म्हणून दुसरा गुन्हा दाखल केला असावा. ते गुन्हे किती खरे आहेत खोटे आहेत या खोलात आता जायला नको, ते नंतर मी तो प्रयत्नही करेन ते सगळे माहिती मिळवून ते खरे किती आहेत खोटे किती आहेत हे तपासण्याचा. परंतु सध्या तरी असं दिसतंय की प्रफुल्ल लोढा यांच्याकडे ह्या सरकारच्या विरोधातील मंत्री, आमदार, अधिकारी यांच्या भरभक्कम असे पुरावे आहेत आणि हे पुरावे हस्तगत करावेत. त्या प्रफुल्ल लोढाने हे सगळं पितळ सगळ्या मंत्र्यांचं, अधिकाऱ्यांचं उघडं पाडू नये म्हणून ते पुरावे हस्तगत करावेत, ते पुरावे प्रफुल्ल लोढाकडून ताब्यात घ्यावेत या उद्देशानेच हा गुन्हा दाखल केलेला आहे. हे दोन्ही गुन्हे दाखल केलेले आहेत असं दिसतंय. आणि अशी शंका निखिल वागळे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्याच्यानंतर आशिष जाधव हे सुद्धा वरिष्ठ पत्रकार आहेत, तर ह्या दोघांनीही त्यांच्या यूट्यूब चॅनलवर ही शक्यता व्यक्त केलेली आहे आणि तसा अंदाज वर्तवलेला आहे. आणि माझा तर अनुभवच आहे, मला स्वतःला सुद्धा सरकारने देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने मला असंच एका मंत्र्याचं मी पितळ उघडं पाडलं म्हणून मला 4 खोटे गुन्हे दाखल करून अरेस्ट केली होती. आता सांगायचा मुद्दा असा आहे की विधिमंडळ अधिवेशन कालावधीमध्ये सरकारच्या विरोधातील अनेक मुद्दे जनमानसामध्ये गेले, अनेक मुद्द्यांवरून वातावरण तापलं, जनमानसामध्ये नाराजी ओढवली. तर हे जे मुद्दे होते कुठले कुठले, तर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमधली हाणामारी असेल, यांच्यामधली शिवीगाळ असेल, हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा होता संजय गायकवाड यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जाऊन त्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली, बेदम मारहाण केली आणि ते टॉवेल आणि बनियनवर खाली आलेले होते आणि अशा पद्धतीने गुंडासारखी मारहाण करणे हे चुकीचं आहे, हा एक मुद्दा. आणि तिसरा हे 72 लोकांचा हनी ट्रॅप. तर ह्या तिन्ही मुद्द्यांवरून विधानसभेमध्ये वातावरण तापलेलं होतं. तर ह्या तिन्ही गोष्टीमध्ये काय केलं की देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा गैरवापर केला, गृह खात्याचा गैरवापर केला आणि विरोधकांवरच उलट आरोप केले. म्हणजे कालचा जर लोकसत्ताचा अग्रलेख बघितला तर त्याच्यामध्ये राणा दाम्पत्य असेल, संजय गायकवाड असतील, गोपीचंद पडळकर असतील, भुमरे असतील, यासारखे जे उटपटांग जे नेते आहेत त्यांच्यावर लोकसत्ताच्या अग्रलेखामध्ये सडकून टीका केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पवार असतील यांच्यावर मात्र कुठेही टीका त्या अग्रलेखात करण्यात आलेली नाही. जितेंद्र आव्हाड पोलिसांच्या विरोधात आंदोलन करत असताना रोहित पवार पोलीस जे दादागिरी करत होते त्या दादागिरीच्या अनुषंगाने रोहित पवार बोलले होते की आवाज खाली करून बोला, हात दाखवू नका, असं ते बोलले. त्या मुद्द्यावर रोहित पवारांवर गुन्हा दाखल करण्यात आला. एवढंच नाही तर 2-4 दिवस अगोदर रोहित पवार यांचं नाव ईडीच्या एका प्रकरणात सुद्धा गुंतवण्यात आलं. का तर रोहित पवार फार बोलतात, सरकारचे अनेक घोटाळे उघड करतात, असं हे सगळं होतं. तर याच्यामध्ये गोपीचंद पडळकर, खरं तर गोपीचंद पडळकर यांच्यावर राज्यभरातून टीका होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना सांभाळून घेतलं आणि जितेंद्र आव्हाड असतील किंवा अन्य लोक असतील रोहित पवारांसारखे यांच्यावर मात्र त्यांनी टीका केली. दुसऱ्या बाजूला संजय गायकवाड यांनी मारहाण केलेली होती, त्यांच्यावर सुद्धा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, अद्याप तरी तसं काही पुढे आलेलं नाही. तिसऱ्या बाजूला हनी ट्रॅप ही जी घटना आहे त्याच्यामध्ये हनी नाही आणि ट्रॅपही नाही असं ते सभागृहात बोलले. हे सगळं चालू असताना प्रवीण गायकवाड यांच्यावर सुद्धा हल्ला केला, तो भाजपच्या पदाधिकाऱ्याने हल्ला केला. भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्याने, दीपक काटे त्याचं नाव आहे, त्याने हल्ला केला. अशातच पुन्हा अजितदादांचा जो पदाधिकारी आहे, अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जो पदाधिकारी आहे सूरज चव्हाण याने सुद्धा छावा संघटनेचे पदाधिकारी घाडगे यांना मारहाण केली. त्याच्यामुळे राज्य सरकारच्या विरोधात अतिशय संतप्त असं वातावरण आहे, राज्यभरात वातावरण आहे आणि सत्तेच्या जोरावर, पोलिसी बळाच्या जोरावर सरकार विरोधकांवरच उलट आरोप करत आहे आणि आम्ही कसे चुकलेले नाही, आम्ही कसं स्वच्छ चारित्र्याचे आहोत, अशा पद्धतीचा कांगावा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार करत आहे. खरं तर हे हनी ट्रॅपचं जे प्रकरण आहे तेही असंच कांगावा करून, गृह खात्याचा दुरुपयोग करून, गैरवापर करून गृह खात्याचा दाबून नेण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. परंतु ते प्रकरण त्यांनी जितकं दाबलं तेवढंच ते उसळी मारून वर आलेलं आहे. प्रवीण लोढा हा भाजपचाच पदाधिकारी आहे आणि तो एक सामान्य कार्यकर्ता होता, परंतु तो आता 60-70 कोटीचा मालक आहे. आणि तो कसा मालक झालेला आहे तर तो राजकीय दलाली करून मालक झालेला आहे. Girish Mahajan यांचाच वरदहस्त प्रवीण लोढा यांना होता, अशा प्रकारची माहिती आणि चर्चा उघडपणे लोक करू लागलेले आहे, मीडियामध्ये होऊ लागलेले आहे, चळवळीतील लोक ही चर्चा करू लागलेले आहेत आणि Girish Mahajan यांच्यावर टीका करू लागलेले आहेत. त्यानंतर नेहमीप्रमाणे जी भाजपची सवय आहे की आपल्यावर आपलं पितळ उघडं पडत असताना ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे नेते कसे सामील आहेत असे उलटे वार करायचे. Girish Mahajan यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रफुल्ल लोढाचे संबंध उद्धव ठाकरे, शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यासोबत त्याच्या कशा ओळखी आहेत, त्यांच्यासोबतचे त्याचे कसे फोटो आहेत, हे फोटो दाखवण्याचा प्रयत्न Girish Mahajan यांनी केला. परंतु ही जी त्यांची सारवासारव होती याचा काहीही फरक पडलेला नाही. याचं कारण असं की तो जो प्रफुल्ल लोढा आहे तो गिरीश महाजनांच्याच जवळचा होता आणि प्रफुल्ल लोढाने जी काही प्रकरणं काढलेली आहेत ती गिरीश महाजन यांचीच काहीतरी भयानक प्रकरणं त्याच्याकडे आहेत, काहीतरी त्याच्याकडे व्हिडिओ आहेत जे गेले 3-4 वर्ष तो सीडी सीडी म्हणून बोलतोय, माझ्याकडे एक सीडी आहे, सीडी आहे, तर ती सीडी Girish Mahajan यांचीच आहे. आणि जसं संजय राऊत यांनी किंवा एकनाथ खडसे यांनी जे आरोप केला आहे त्यानुसार याच्याकडे प्रफुल्ल लोढाकडे जी काही आणखी प्रकरणं आहेत त्यामध्ये ह्या 72 लोकांचाही समावेश असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण ते जे 72 लोकांचं हनी ट्रॅपचं जे प्रकरण आहे ते नाशिकचंच आहे आणि हा सुद्धा त्याच उत्तर महाराष्ट्र भागातला हा राजकीय दलाल आहे आणि हा राजकीय दलाल भाजपचाच आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जे काही हे प्रकरण हानी नाही आणि ट्रॅपही नाही असं खोटं सांगून सभागृहामध्ये, म्हणजे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये, ज्याला लोकशाहीचं पवित्र मंदिर समजलं जातं, त्या पवित्र मंदिरामध्ये खोटं सांगून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला होता. ते त्यांचं ते खोटं बोलले हे आता लक्षात येत आहे. आणि त्या प्रवीण लोढाला जे उचलण्यात आलं, त्याला जे अरेस्ट करण्यात आले ते त्याच्याकडे असलेले पुरावे नष्ट करण्यासाठीच अरेस्ट करण्यात आलेले आहे, अशा पद्धतीची चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि हे इतकं करूनही लोकांना आता हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजपने केलेली सारवासारव ही पटत नाही. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार हे असलंच काहीतरी चुकीच्या गोष्टी करतंय. त्यांच्यामध्ये डागाळलेले राज्यभरामध्ये जे काही गावोगावच्या उकिरड्यावर पडलेले जे काही कार्यकर्ते आहेत ते भाजपने घेतलेले आहेत भाजपमध्ये. म्हणजे हे वाक्य राजकीय उकिरड्यावर पडलेले कार्यकर्ते हे लोकसत्ताच्या अग्रलेखातलं वाक्य आहे. तर हे सगळे असे कार्यकर्ते भाजपमध्ये जमा केलेले आहेत आणि त्याचाच हा परिणाम आहे. त्याच्यामुळेच हे असली प्रकरणं चव्हाट्यावर येत आहेत आणि भाजपची नाचकी होती. पर्यायाने सरकारचे प्रमुख म्हणून, भाजपचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच बदनामी होते. आणि ते त्यांची जी मोडस ऑपरेंडी आहे, काय मोडस ऑपरेंडी आहे की आपल्या मंत्र्यांचं, आपल्या लोकांचं एखादं प्रकरण जर चव्हाट्यावर येतंय, कुणीतरी ते प्रकरण चव्हाट्यावर काढतंय, तर त्याच व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करायचे, त्याला अरेस्ट करायचं, ताब्यात घ्यायचं आणि त्याच्याकडचे जे काही पुरावे असतील ते घेऊन ते पुरावे नष्ट करायचे. ही पद्धत देवेंद्र फडणवीस यांची आहे. ही पद्धत प्रवीण लोढा प्रकरणामध्ये काही यशस्वी होताना दिसत नाही. म्हणजे ते पुरावे नष्ट करतील, परंतु त्याच्याकडे काहीतरी मोठे पुरावे आहेत आणि ते पुरावे बाहेर आले पाहिजेत, ते व्हिडिओ बाहेर आले पाहिजेत आणि ते व्हिडिओ बाहेर येऊ नयेत म्हणून देवेंद्र फडणवीस गृह खात्याचा गैरवापर करतायत असा संदेश लोकांमध्ये गेलेला आहे. लोकांची तशी ठाम समजूत झालेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांचा गैरवापर करून देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रकरण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांचं हे पितळ प्रसारमाध्यमांनी, लोकांनी उघडं पाडलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या काही दिवसामध्ये हे जे काही सरकारचं तोंड काळं झालेलं आहे, तर हे काळं झालेलं तोंड साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी देवेंद्र फडणवीस कुठली वॉशिंग मशीन वापरणार हे आता बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.